या ज्या आरोग्य शिबिराला मोतीबिंदू शस्त्रक्रिया डोळ्यांचं ऑपरेशन हे शिबिर आयोजित केल्याबद्दल या जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोएर यांचं मी मनापासून अभिनंदन करतो मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि हे शिबिर राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्याचं औचित्य साधून या ठिकाणी केलं होतं खरं म्हणजे एक आ, विजनरी आणि अभ्यासू मुख्यमंत्री म्हणून ते काम करत आहेत आणि म्हणून मी पंकज भोयरचं अभिनंदन करतो अजितदादा पवार यांचे आज वाढदिवस आहे त्यांनाही मी शो शुभेच्छा फोनवर दिल्यात अजितदादा देखील अतिशय शिस्तीने काम करणारे आमचे उपमुख्यमंत्री आहेत वेळेवर खऱ्या अर्थाने सगळ्या गोष्टी ज्या आहेत वेळ पाळणारे आणि वेळेवर उपस उपलब्ध होणारे अतिशय शिस्तबद्ध असं काम करणारे अजितदादा यांचाही वाढदिवस आज त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो आणि पत्रकारांना पण शुभेच्छा देतो तुमचे पण डोळे वगैरे काय तपासायचे <laughs> <चारे> असतील कोकाटेमध्ये कोकाटेंचा <ना> व्हिडिओ <पास>। जे <laughs> चित्र <laughs> <तो> केलेलं <पास>। आहे <laughs> ते सत्ताधाऱ्यांनीच केली असा आरोप होता होतोय बघा आता जे काही प्रकार सुरू आहे त्या बाबतीमध्ये त्यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्या बाबतीमध्ये योग्य ते, ते, ते सगळं जे काय त्याची पडताळणी होईल दूध का दूध पाणी का पाणी होईल त्यामुळे एखाद्याला कोकाटीत शेतकरी शेतकरी आमचा अन्नदाता आहे मायबाप आहे आणि म्हणून बळीराजा हा कायम सुखी मगाशी मी भाषणात देखील म्हणालो चांगला पाऊस पडू दे बळीराजाला सुखी होऊ दे चांगलं पीक येऊ दे आणि म्हणून नेहमी आम्ही बळीराजाच्याच साठी परमेश्वराकडे प्रार्थना करत असतो आणि जर असं मला वाटतं तुम्ही त्यांनी जे काही काय म्हणाले त्यांनी ते असे म्हणाले की शेतकरी भिकारी नाही सरकार भिकारी बोलले असं तर मला वाटतं ते मंत्री महोदयांनी बोलू नये बोलले असतील तर बोलू नये त्यांचा राजीनामा आता त्यांचे पक्षाचे प्रमुख अजितदादा आहेत आणि मला वाटतं एक जे काय बोलले की वास्तवता काय वस्तुस्थिती काय ती पाह पाहातील ते